जवस आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत, त्यामुळे ते आपल्याकडून खाल्ले गेले पाहिजेत. ते तेवढ्या प्रमाणात खाल्ले जात नाहीत. अगदी लहानांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळेजण जवस जवस भरपूर प्रमाणात खातील असा एक पदार्थ मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नमस्कार, मी सांची, सांचीज किचनमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे कढईमध्ये मी 2 कप जवस घेतले आहेत. हे जवस आपण भाजून घेणार आहोत. जवस अगदी लगेच भाजून होतात, बारीक गॅसवर ते भाजून घ्यायचे. आता इथं मी कप, माझ्याकडे मेजरमेंटचे कप आहेत म्हणून त्या मापाने मी इथे घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी एखाद्या वाटीचं माप सेट करून त्या वाटीने सुद्धा जवस घेऊ शकता. तुमच्या इथं लक्षात येत असेल बऱ्यापैकी जवस भाजून झालेत. जवस भाजताना त्याचा असा तडतड आवाज येतो, तसे उडायला लागतात. एवढं झालं की समजावं आपले <clears throat> जवस भाजून झाले. जवस खूप पौष्टिक आहेत. आपण सगळ्यांनी ते खाल्ले पाहिजेत. त्यामुळे माझ्या चॅनलवर जवसाची चटणी सुद्धा दाखवलेली आहे, ती आवर्जून बघा. इथे आपले जवस भाजून झालेले आहेत. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि आता कढईमध्ये तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये एक अर्धा कप डिंक घेतलेला आहे. हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे, व्यवस्थित फुलवून घ्यायचा आहे. फार वेळ लागत नाही. डिंक सुद्धा तुम्हाला माहीत असेल आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे, त्यामुळे आवर्जून या लाडूमध्ये डिंकाचा वापर करायचा. तुम्ही इथे बघताय डिंक अगदी लगेच फुलून होतोय. थंडीचे दिवस चालू आहेत, थंडीमध्ये तर आवर्जून डिंक खातात. तर हा डिंक आपला तळून झालेला आहे, हा आपण एका बाजूला काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये साधारण एक अर्धा कप मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, हे आपण भाजून घेऊयात. इथे ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम, अक्रोड आणि काजू घेतलेले आहेत. आपण आपल्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट इथे घेऊ शकतो. क्वांटिटी सुद्धा कमी जास्त केली तरी चालेल. तर तुम्ही इथे बघताय ड्रायफ्रूट अगदी लगेच भाजून होतात. आता हे आपण ड्रायफ्रूट सुद्धा एका बाजूला काढून घेऊयात. आता हे सगळे जिन्नस थोडेसे आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. आपण हे सगळे जिन्नस जे आहेत ते मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. तर आता तुम्ही इथे बघताय जवस जे मिक्सरमध्ये घेतले होते मी मगाशी, ते मी अशा पद्धतीने बारीक केलेत. खूप बारीक केलेले नाहीयेत, तुम्हाला लक्षात येत असेल त्याचा पोत कसा आहे ते. तर अशा पद्धतीनं हे बारीक करून घ्यायचे. जो सुका मेवा आहे तो सुद्धा आपण बारीक करून घेऊयात.
तो सुद्धा अगदी खूप पीठ असं केलेलं नाहीये मी, तुमच्या लक्षात येत असेल. थोडंसं असं ठोसर आहे ते. आता जो डिंक आपण तळून घेतलेला आहे तुपामध्ये तो सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि हा डिंक सुद्धा आपण मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघताय छान अशी पूड झालेली आहे डिंकाची. रवाळ एकदम बारीक रवा असतो ना साधारण तशा टेक्स्चरचा डिंक बारीक झालेला आहे. आता हा डिंक सुद्धा आपण या मिश्रणामध्ये घेऊयात. आता परत कढईमध्ये एक साधारण 2 ते 2.5 कप गूळ घ्यायचा आणि त्याच्यामध्ये गूळ भिजेल इतपतच पाणी घालायचं. आता इथे साधारण 2 ते 2.5 कप म्हणाले मी, थोडंसं आपल्याला गोड कसं आवडतंय या अंदाजे 2.5 कप गूळ एकदम परफेक्ट होतो. आता इथे मी गूळ भिजेल इतपत पाणी घातलेलं आहे आणि आता हा गूळ आपल्याला फक्त याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. आपल्याला इथे एक तारी किंवा एक तारी पाक वगैरे असं काहीही करायचं नाहीये. फक्त गूळ व्यवस्थित विरघळला पाहिजे पाण्यामध्ये. इथे थोडासा काही मी गूळ चिरून घेतलाय, पण गूळ बरेच मोठे खडे आहेत, तर शक्यतो छान असा बारीक गूळ चिरून घ्या, म्हणजे वेळ लागणार नाही, पटकन गूळ पाण्यामध्ये विरघळेल. या लाडूमध्ये आपण साखरेऐवजी गुळाचे लाडू करतोय, त्यामुळे ते अजूनच पौष्टिक होणार आहेत. तुम्ही इथे बघताय गूळ व्यवस्थित विरघळलाय. आता मी गॅस बंद करते आणि आपलं जे मगाशी ड्रायफ्रूट, जवस आणि डिंक हे जे सगळं बारीक करून घेतलं होतं ते याच्यामध्ये आपण घालूयात. आता इथे एक अर्धा टीस्पून वेलची पूड घातली आहे मी आणि आता हे सगळं आपण एकत्र करूयात. हे लाडू खूप छान लागतात. माझ्या घरी मुलं सुद्धा हे लाडू खूप आवडीनं खातात आणि थंडीच्या दिवसामध्ये मी हे लाडू अगदी आवर्जून करते. डिंकाचं प्रमाण किंवा मग ड्रायफ्रुट्सचं प्रमाण आपण कमी अधिक करू शकतो या लाडूमध्ये. आपण बेसिकली हे जवसाचे लाडू करतोय, त्यामुळे मी इथे जवसाचं प्रमाण थोडं जास्त ठेवते. तुम्ही बघताय व्यवस्थित झालाय. आपण जे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते अगदी व्यवस्थित झालंय या मिश्रणाला. आता हे थोडंसं गार झाल्यानंतर, म्हणजे आपल्याला सहन होईल इतपत गार झाल्यानंतर आपण त्याचे लाडू वळून घेऊयात. गुळाचं पाणी केल्यानंतर आपल्याला वाटलं की हे थोडंसं जास्त वाटतंय तर एका बाजूला काढून ठेवायचं. ही आधी जे आपण हे सगळं बारीक करून घेतलेले जिन्नस आहेत ते त्याच्यामध्ये घालायचे आणि हवं असेल लागलं तर आपण इथे पाणी ॲड करू शकतो. तुम्ही इथे बघताय लाडू अगदी सहज वळला जातोय, छान बाइंडिंग होतंय त्याचं. आणि हे अशा पद्धतीनं आपला लाडू वळून तयार आहे. अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी हे लाडू आहेत. तर तुम्ही आत्ता या थंडीच्या सीझनमध्ये हे लाडू अगदी आवर्जून करा आणि मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, सांचीज किचनला आठवणीनं सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर नक्की शेजारचं बेल आयकॉन क्लिक करा. या आणि अशाच पौष्टिक रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.